अरे, एक काळ होता जेव्हा घरच्या बायांले पाण्यासाठी मैल मैल दूर जावं लागे. गावात विहिरी होत्या, पण पाणी स्वच्छ नसल्यानं रोगराईचा भ्या होतो ना. जल जीवन मिशनमुळं नळाचं पाणी घराघरात पोहोचायला लागलंय. अरे, गावातल्या चार बुकं शिकलेल्या पोरी आता जल सुरक्षक बनून पाणी स्वच्छता बघताय, वेळच्या वेळी पाण्याची तपासणी करताय. आता पाण्यामुळं होणारी रोगराई बी थांबली आणि डॉक्टरवरचा खर्च बी वाचला.
हर घर जल योजनेतून गंगा आली दारी. सुदृढ आरोग्य, स्वच्छ पाणी नांदेल आता घरोघरी.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना, माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
स्वागतम, सुस्वागतम. जय योगेश्वर मित्र मंडळ, लोखंडी. याही वर्षी आमचे मंडळ सहर्ष सविनय सादर करीत आहे श्री आदिशक्ती.
चलो भाई, चलो, स्टेट ड्राइवर का मोटर जोर दिखाएगा. चलो भाई, शाबाश लड़के, मौत के कुएं में कार चलाएंगे, हाथ छोड़ के चलाएंगे. देखो भाईजान, भाईजान, देखो, आओ आओ भाई और बहनों, जल्द से जल्द करो, टिकट बुक करो.
त्याच्यापेक्षा लाईट वेगळा आहे. अरे, ह्या ठेवू बरं का आपण.
अरे, घाबरून गेलो का?
तुमचं सगळ्यांचं.
मी चिरायू किशोर नगरे व हा प्रतीक गोडके, आम्ही जययोगेश्वर मित्र मंडळाचे कार्यकर्ते. आमच्या मंडळाचे यावर्षी 34 वर्ष पूर्ण झाले आहे. आमचं मंडळ लोखंडी भांडे बाजार, धुळे येथे स्थित असून आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या ऐतिहासिक व पौराणिक कथांवर देखावे साजरे करीत असतो. यंदाच्या वर्षी आम्ही आदिशक्ती आई एकविरा देवी माता यांच्या यात्रोत्सवावर देखावा साजरा केला आहे. यात आम्ही वेगवेगळे पाळणे, झोके जे यात्रेमध्ये असतात ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त जेही वेगवेगळे दुकानांचे यात्रेमध्ये दुकानं वगैरे असतात, त्यांचे आम्ही रूप इथे सादर केलेले आहे. याच व्यतिरिक्त आम्ही बालाजी भगवानांचा रथ देखील तयार केलेला आहे. बालाजी रथ उत्सव दरवर्षी धुळे शहरात होत असतो गेल्या 150 वर्षापासून. त्यालाही आम्ही लाकडाच्या स्वरूपात तयार केलेले आहे व आमच्या मंडळाचा एक भांड्यांपासून तयार केलेला गणपती आहे. आम्ही भांडे गल्लीत आमच्या सर्वांचे भांड्यांचे दुकान असून आम्ही त्यापासून तयार केलेला एक गणपती देखील तयार केलेला आहे. तोही आमच्या इथे ठेवलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.